आकाशवाणी मुंबई. अभय धुमाळ प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. राज्यात पावसाचा जोर कायम. पावसामुळे अनेक ठिकाणी मालमत्तेचं नुकसान, 8 जणांचा मृत्यू. गेल्या आर्थिक वर्षात देशात 81 अब्ज अमेरिकन डॉलर्सची थेट परकीय गुंतवणूक झाल्याची वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयाची माहिती. पहलगाम दहशतवादी हल्ल्यात बळी पडलेल्या पर्यटकांच्या स्मरणार्थ जम्मू काश्मीरमध्ये स्मारक उभारण्याची मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला यांची घोषणा. आणि भंडाऱ्यामध्ये कृषी तंत्रज्ञान माहिती केंद्रात 129 मेट्रिक टन बोगस खतांचा साठा जप्त. राज्यात गेले 3 दिवस झालेल्या मुसळधार पावसामुळे प्रचंड नुकसान झालं आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये पावसामुळे 8 जणांचा मृत्यू झाला आहे. पुण्यात 3, जालन्यात 2 तर मुंबई, रायगड आणि अहिल्यानगरमध्ये प्रत्येकी एकाचा मृत्यू झाला असून 2 जण जखमी झाले आहेत. मृतांच्या कुटुंबियांना तात्काळ मदत देण्याचे आणि पिकांच्या नुकसानीची भरपाई देण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत दिले आहेत. दरम्यान महाराष्ट्रातील पावसाळ्याची परिस्थिती अजूनही गंभीर आहे. लातूरमध्ये 3 दिवसात सरासरी 206 मिलीमीटर पाऊस पडला तर अहिल्यानगरमध्ये 201.2 मिलीमीटर पाऊस पडला. पुरामुळे सामान्य जनजीवन विस्कळीत झालं आहे. महाराष्ट्रात गेल्या 24 तासात काही ठिकाणी पावसाचा जोर कायम आहे. अकोल्यात काल सुमारे 130 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. मुसळधार पावसामुळे रस्ते जलमय झाले होते. त्यामुळे अनेक घरात पाणी शिरलं, साहित्याचं नुकसान झालं. 4 ठिकाणी झाडे उन्मळून पडल्यानं वाहनांचं नुकसान झालं. शहरात काही भागात वीज पुरवठा खंडित झाला. पावसामुळे फळबागा, ज्वारी, कांद्यासह अन्य पिकांचं नुकसान झालं आहे. नांदेडमध्ये हदगाव तालुक्यात वरवटी इथं काल ढगफुटी सदृश पाऊस झाला. पावसामुळे आलेल्या पुरात 3 जण वाहून गेले. अहिल्यानगरमध्ये वालुंबा नदीजवळ अडकलेल्या 15 रहिवाशांना स्थानिक आपत्ती पथकांनी वाचवलं आहे. धुळे जिल्ह्यात आज जोरदार पाऊस झाला आहे. पावसामुळे काही सखल भागात पाणी साचलं आहे. हवामान विभागानं जिल्ह्यात पुढील 3 तासांसाठी रेड अलर्ट जारी केला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात पावसाचा जोर आज सकाळपासून वाढला आहे. जिल्ह्याला आज रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. दरम्यान राज्यात काही ठिकाणी मात्र पावसानं विश्रांती घेतली आहे. रत्नागिरीत काल रात्रीपासून पावसाचा जोर कमी झाला आहे. जिल्ह्यात वातावरण ढगाळ असून आज 8 दिवसांनी सूर्यदर्शन झालं आहे. लांजात काल गेल्या 24 तासांमध्ये सर्वाधिक 118 मिलीमीटर पाऊस पडला. मुंबई आणि उपनगरातही पावसानं आज विश्रांती घेतली आहे.
देशभरात यावर्षी नैऋत्य मोसमी पाऊस सामान्य प्रमाणापेक्षा जास्त पडण्याचा अंदाज भारतीय हवामान विभागानं वर्तवला आहे. देशात यंदा नैऋत्य मोसमी पावसाचं आगमन लवकर झालं आहे. पुढच्या महिन्यात वायव्य भारतात काही भागांमध्ये तसंच मध्य आणि पूर्व भारतात उष्णतेच्या लाटेची तीव्रता कमी होण्याची शक्यता आहे. कर्नाटकचा किनारी भाग, केरळ, माहे, नागालँड, मणिपूर, मिझोराम आणि त्रिपुरा इथं काही ठिकाणी पुढचे 2 दिवस मुसळधार पाऊस पडण्याचा हवामान विभागाचा अंदाज आहे. दरम्यान पश्चिम राजस्थानमध्ये उष्णतेच्या लाटेसारखी परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. उपराष्ट्रपती जगदीप धनखड आज मुंबईच्या दौऱ्यावर आहेत. आंतरराष्ट्रीय लोकसंख्या विज्ञान संस्थेच्या 65व्या आणि 66व्या दीक्षांत समारंभाला ते उपस्थित राहणार आहेत. एसटी महामंडळाच्या ठाणे नागपूर दरम्यान चालवण्यात येणाऱ्या स्मार्ट बसमध्ये बसवण्यात आलेल्या IT सुरक्षा प्रणालीची पाहणी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज ठाणे इथं केली. राज्य परिवहन महामंडळाच्या बसमधून प्रवास करणाऱ्या सर्वसामान्य प्रवाशांच्या सुरक्षिततेला सर्वोच्च प्राधान्य आहे. त्यासाठी AI तंत्रज्ञानावर आधारित सुरक्षा प्रणाली स्मार्ट बसगाड्यांमध्ये बसवण्यात येणार असल्यानं या नवीन बसगाड्या प्रवासाकरिता अधिक सुरक्षित असतील असा विश्वास उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी व्यक्त केला. यावेळी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, एसटीचे अधिकारी उपस्थित होते. माळढोक पक्षाच्या प्रजातीतला तणमोर पक्षी रत्नागिरी जिल्ह्यातल्या कातळसड्यावर आढळून आला आहे. हा अतिशय दुर्मिळ पक्षी समजला जातो. तणमोर हा पक्षी रत्नागिरीत पहिल्यांदाच आढळल्याचं पक्षी निरीक्षक सांगतात. याबद्दल अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अनिकेत कोनकर.
रत्नागिरीतले पक्षी निरीक्षक ॲडव्होकेट प्रसाद गोखले यांना एका कातळसड्यावर माळढोकच्या प्रजातीतल्या तणमोर अर्थात लेसर फ्लोरिकन या पक्षाचं दर्शन झालं. खरबट रंगाच्या या मादी पक्षाचं छायाचित्र त्यांनी टिपलं. याआधी कधीही रत्नागिरीत तणमोर पक्षी दिसल्याची नोंद नाही. तसंच 1938 नंतर संपूर्ण कोकणातही हा पक्षी कधी दिसल्याची नोंद झालेली नाही. International Union for Conservation of Nature या संस्थेच्या नोंदीनुसार हा पक्षी क्रिटिकली एंडेंजर्ड अर्थात नामशेष होण्याच्या उंबरठ्यावर असून अस्तित्वात असलेल्या तणमोरांची संख्या हजारभरही नाही. हा पक्षी राजस्थान, गुजरातमध्ये प्रजनन करतो आणि नंतर आंध्र प्रदेश, कर्नाटकात जातो. तिथून परतीच्या प्रवासात असताना हा पक्षी खराब वातावरणामुळे किंवा दमल्यामुळे रत्नागिरीत उतरला असावा अशी शक्यता पक्षी तज्ज्ञांनी वर्तवल्याचं गोखले यांनी सांगितलं. हा पक्षी दिसला तिथे याआधीही काही दुर्मिळ पक्ष्यांचं दर्शन झालं होतं. यातून कातळसड्यांचं जैवविविधतेच्या दृष्टीने असलेलं महत्त्व अधोरेखित झालं आहे. पक्षी निरीक्षकांनी कातळसड्यांच्या संवर्धनाचं काम करावं, निरीक्षण करून नोंदी कराव्यात, जेणेकरून त्यांच्या स्थलांतराच्या मार्गासह अन्य बाबींचं संशोधन करता येऊ शकेल, असं आवाहन गोखले यांनी केलं आहे. आकाशवाणी बातम्यांसाठी अनिकेत कोनकर, रत्नागिरी.
या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. मुंबई एअर न्यूज या यूट्यूब वाहिनीवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल.
प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. देशात गेल्या आर्थिक वर्षात 81 अब्ज अमेरिकन डॉलर्सची थेट परकीय गुंतवणूक झाली आहे. आधीच्या आर्थिक वर्षाच्या तुलनेत ती 14% अधिक आहे. वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयानं जारी केलेल्या निवेदनानुसार यापैकी 19% गुंतवणूक सेवा क्षेत्रात झाली, तर संगणक, सॉफ्टवेअर, हार्डवेअर या क्षेत्राला 16% आणि व्यापारी क्षेत्राला 8% लाभ झाला असल्याचं नमूद केलं आहे. सरकारनं परकीय गुंतवणूकदारांसाठी अनुकूल धोरणं लागू केली आहेत. या अंतर्गत बहुतांश क्षेत्र 100% एफडीआयसाठी खुली आहेत. पहलगाममधल्या दहशतवादी हल्ल्यात बळी पडलेल्या 26 पर्यटकांच्या स्मरणार्थ पहलगाम इथं स्मारक उभारण्याची घोषणा जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला यांनी केली आहे. पहलगाम इथं काल झालेल्या जम्मू काश्मीर मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर जम्मू काश्मीर सार्वजनिक बांधकाम विभागाला स्मारकाचं काम सुरू करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. भंडाऱ्यामध्ये लाखनी इथं कृषी तंत्रज्ञान माहिती केंद्रात सुमारे 129 मेट्रिक टन बोगस मिश्र खतांचा साठा आढळून आला आहे. मिश्र खतांच्या नमुन्याची अमरावतीमधल्या खत नियंत्रण प्रयोगशाळेत तपासणी केली असता नमुने अप्रमाणित ठरले आहेत. विशेष म्हणजे संबंधित खत उत्पादन कंपनी आणि वितरक तसेच विक्रेत्यांकडे महाराष्ट्र राज्यातील खत उत्पादन आणि विक्री संबंधीचे कोणतेही परवाने नसल्याची धक्कादायक बाबही समोर आली आहे. जामखेड तालुक्यातील मौजे चौंडी इथं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मृतीस्थळाच्या विकासासाठी 681 कोटी रुपयांच्या विकास आराखड्याला मान्यता मिळाली आहे. विकास आराखड्यातील सर्व कामे 31 मे 2028 पर्यंत पूर्ण करण्याचे निर्देशही देण्यात आले आहेत. पुण्यश्लोक अहिल्यादेवींचे यंदा त्रिशताब्दी जन्मवर्ष असून त्यानिमित्ताने चौंडी इथं 6 मे रोजी राज्य मंत्रिमंडळाची बैठक झाली. त्या बैठकीत घेतलेल्या निर्णयानुसार नियोजन विभागानं आज शासन निर्णय जारी केला. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे ज्येष्ठ नेते, पालघरचे माजी खासदार लहानू कोम यांचं आज पहाटे अल्पशा आजारानं निधन झालं. ते 86 वर्षांचे होते. लहानू कोम यांनी 1959 पासून आपल्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली. आदिवासी शेतकऱ्यांचं संघटन बांधण्याचं काम त्यांनी अनेक वर्ष केलं. आदिवासी प्रगती मंडळाचं अध्यक्षपदही त्यांनी अनेक वर्ष भूषवलं. कोम यांच्या पार्थिवावर उद्या तलासरी इथं अंत्यसंस्कार होणार आहेत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्यापासून सिक्कीम, पश्चिम बंगाल, बिहार आणि उत्तर प्रदेशच्या 2 दिवसांच्या दौऱ्यावर जाणार आहेत. सिक्कीम दौऱ्यादरम्यान प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सिक्कीम @50 या कार्यक्रमात सहभागी होतील. तसंच राज्यातल्या अनेक विकास प्रकल्पांची पायाभरणी आणि उद्घाटनही करतील. त्यानंतर पश्चिम बंगालमधल्या अलिपूरद्वार आणि कूचबिहार जिल्ह्यांमध्ये शहर गॅस वितरण प्रकल्पाची पायाभरणी प्रधानमंत्री मोदी करणार आहेत.
तसंच बिहारमध्ये पाटणा विमानतळाच्या नवीन टर्मिनल इमारतीचं उद्घाटन, कर्कट इथं 48,520 कोटींहून अधिक किमतीच्या आणि कानपूर नगरमध्ये सुमारे 20,900 कोटी रुपयांच्या अनेक विकास प्रकल्पांचं उद्घाटन, पायाभरणी प्रधानमंत्री करणार आहेत. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्यात पावसाचा जोर कायम. पावसामुळे अनेक ठिकाणी मालमत्तेचं नुकसान, 8 जणांचा मृत्यू. गेल्या आर्थिक वर्षात देशात 81 अब्ज अमेरिकन डॉलर्सची थेट परकीय गुंतवणूक झाल्याची वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयाची माहिती. पहलगाम दहशतवादी हल्ल्यात बळी पडलेल्या पर्यटकांच्या स्मरणार्थ जम्मू काश्मीरमध्ये स्मारक उभारण्याची मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला यांची घोषणा. आणि भंडाऱ्यामध्ये कृषी तंत्रज्ञान माहिती केंद्रात 129 मेट्रिक टन बोगस खतांचा साठा जप्त. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता आकाशवाणी मुंबईच्या बातमीपत्रात. नमस्कार.